राज्याच्या राजकारणातली अतिशय महत्त्वाची घडामोड, फोडाफोडीचं राजकारण जनतेला आवडलेलं नाही आणि त्याच अनुषंगाने आता गेलेल्या आमदारांना पक्ष सोडणाऱ्या आमदारांचे मात्र धाबे दणाणलेले आहेत, चिंता वाढलेली आहे. लोकसभेमध्ये झालेला दारुण पराभव हे काही सर्व बोलून जात आहे आणि येणारी विधानसभा निवडणूक कशी जिंकायची हा एक मोठा प्रश्न सध्या आमदारांमध्ये पडलेला आहे. त्याचमुळे येणारी विधानसभा निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाने सत्तेच्या जोरावरती जे पक्ष फोडाफोडी केली आणि मुख्यमंत्रीपदी असलेले उद्धव ठाकरे यांना पाय उतार व्हावे लागले. यानंतर ठाकरेंची साथ शरद पवार यांनी कायम सोबत राहून दिलेली आहे. तर दुसरीकडे शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील आमदार अपात्र होणार की अपात्र होणार, सुप्रीम कोर्ट यावरती निकाल देणार आहे. त्यापूर्वीच आता शिंदे गटात आणि भारतीय जनता सोबत गेलेले काही आमदार, त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमधले आमदार घर वापसी करायला सुरुवात झालेली आहे. शरद पवार यांची खेळलेली खेळी ही बरंच काही बोलून जाते. राष्ट्रवादी पक्ष फोडणाऱ्या अजितदादा पवार यांना मात्र आता राष्ट्रवादी सांभाळणे जड जाताना दिसत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच आता आमदार माजी आमदार घर वापसी करत आहेत. पाथरी विधानसभेचे माजी आमदार, विधान परिषदेचे विद्यमान आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी अजित पवार यांची साथ सोडत पुन्हा एकदा घर वापसी केलेली आहे. साहेब, माझं चुकलं आणि मी चुकीच्या वाटेवरती गेलो होतो, पुन्हा मला परत घ्या अशी विनवणी करत बाबाजानी दुर्राणी यांनी पक्षप्रवेश घेतल्यामुळे शरद पवार गटाची ताकद वाढलेली आहे.